येळकोट-येळकोट जय मल्हारच्या जयघोषानं खंडेरायाची पालखी निघणार. दरवर्षीप्रमाणे यावर्षी दक्षिण भारतातली काशी समजल्या जाणाऱ्या माळेगाव खंडोबा यांची पालखी दिनांक 29 रोजी निघणार असून, कारण दरवर्षी यात्रा काही ना काही कारणानं गाजत असते. जत्रा म्हणजे सर्वच येतं, पण यावर्षी यात्रा चांगली होणार अशी भावना अनेकांचीच होती. त्यामध्ये यात्रा विकासासाठी अनेक बैठका झाल्या. त्यामध्ये आमदारांपासून ते खासदारांपासून वेगवेगळ्या बैठका पार पडल्या. यात्रेसाठी सर्व सुविधा मिळाव्या, यात्रेकरूंची कोणतीच गैरसोय होणार नाही याची खात्री संबंधित अधिकाऱ्यांना घ्यावी अशा सूचना देण्यात आल्या. विविध प्रकारचे कार्यक्रम ठेवण्यात आले, पण देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंगजी यांचं वयाच्या 92व्या वर्षी निधन झाल्यानं भारत सरकारनं 7 दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केल्यानं दिनांक 29 डिसेंबरपासून भरणारी यात्रा ते 2 जानेवारी चालणार होती. त्यामुळं फक्त 29 डिसेंबर रोजी खंडेरायाची पालखी निघणार असून इतर शासकीय कार्यक्रम होणार नाहीत. थेट 2 जानेवारी रोजी इतर कार्यक्रम होणार आहेत. लावणी महोत्सव याच दिवशी होणार, यामध्ये भाविकांनी नोंद घ्यावी अशी चर्चा चालू आहे, कारण यात्रा म्हटल्यावर सर्वच आलं.